किल्ला लागला तर लागतोय तसा.
किती वर्ष आले या कलमाला?
50-60.
आता माडा वाटली अळी करून ठेवतोय. तर नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर पाठीमागे कलमाचं झाड आहे, आता साफसफाई करतोय आम्ही. तर पाऊस गेला आहे, कलमांच्या झाडांची साफसफाई चालू आहे पूर्ण. आणि ते विहीर आहे, गावची विहीर आहे. काल व्हिडिओ केले आणि टाकलीसुद्धा आहे गावची विहीर. काल साफसफाई नव्हती, पण आज साफसफाईला सुरुवात केलेली आहे, कारण यावर्षी पाऊस भरपूर लागला आहे आणि अवकाळी पाऊस लागला आहे, म्हणजे कलमांची लागायची सुरुवात पण आता उशीरच होणार आहे. तर मित्रांनो, आता पाऊस गेला आहे तर कलमां निगा राखणे इम्पॉर्टंट आहे. त्या कलमांना लागणार आपले आंबे लागणार, त्यासाठी साफसफाई चालू आहे. पाठीमागे पेटवून टाकलेलं आहे, इकडे सापेला होईल, म्हणजे जीवजंतू असतात जास्त इकडे. तर या साईडला काल तर फाटी पडत होते, पण आज कलमा वाटले, सर्व साफसफाई झाले आणि सर्व जाळून टाकले इकडे. या साईडला पण आहे, ते उद्या सकाळी पेटवून टाकायला पाहिजे या साईडला ते.
20 ते 25 पेटीच्या अंदर घालतोय ना सर.
हे कलम किती, 1 ते
20 पर्यंत.
20 पेट आहे,
म्हणजे कमी हे आहे ना, जुना भरपूर वर्ष.
एवढं कलम आहे मित्रांनो. असं गावाकडं ना 1 ते एका कलमाला 1 ते 20 पेट्या म्हणजे काय आलं सर, एका पेटीचा रेट काय अंदाजे तुम्ही चला बघून चला काय असेल ते. एवढं कलम आहे, हे बघा मुद्दा त्याचा एवढा आहे.
आलं जास्त तर होईल आणि आता मग बाहेर लावलं वेळ नाही लागत.
किती वर्ष आले या कलमाला?
50-60 जास्त वर्ष झाली.
50-60 वर्ष आले.
50-60 काय जास्त झाले,
म्हणजे ही वाडवडिलांनी लावलेली प्रॉपर्टी आहे,
2 पिढ्या गेल्या.
2 पिढ्या गेल्या
आजोबांनी
आजोबांनी लावलेली, त्याच्यामुळे आपल्याला खायला भेटतंय आणि आपण लावले तर आपल्या पुढच्या पिढीला खायला भेटतील. बाजूला इथे नारळाचं झाड पण आहे, त्याला पण नारळ आहे इथे. आता पाऊस पण आणि अवकाळी पाऊस पण लागला आहे, त्याच्यामुळे लवकर आंबा लागणार नाही.
यंदा मेला शेवटलाच आंबा होणार झाडाचा.
ह्या वर्षी शेवटला आंबा होणार हा.
हा हा आता गलेल तसं भाजी ठेवायचं, त्याला संपवून टाकायचं त्याला.
ज्यांची बाग असते त्याने जेव्हा ना गवत रुजायला सुरुवात होतं तेव्हा साफसफाईला सुरुवात करतात. मोठमोठ्या बागा असतात त्या.
आधुनिक पद्धत,
आधुनिक पद्धतीने
म्हणजे गावठी पद्धत, कोयता विला.
कोयत्याने आपल्या इकडे गावठी पद्धतीने कोयता हिला घ्यायचा आणि साफसफाई करायची. बाकीचे मशीन पण आता मशिनी पण येतील, जसजशी कलमा वाढतील तशी तशी पण आपल्याकडे तिकडे असणार ना. खाली नदीवर पण कलमा आहेत तिकडे. आता गवत काढायला घेतील, सुरुवात होईल. आज खडसूल काढून झालं आहे. जसे जसे भात कापणी होईल तसं तशी सुरुवात होईल आता मशागतीला, दळ्यांची मशागत. काल इथेच फाटी फुलली, आज पूर्ण साफसफाई झाली. इथून पाणी काढायचं आणि फक्त आता माडा घालायचं. हे मदनदाचं कलम आहे ना, भिकाजी बलेकर. मच्छर बघ इथे, जशी संध्याकाळ झाली ना, काय टायमिंग असतो या मच्छरचा?
6 वाजल्यापासून.
6 वाजल्यापासून तर 6, 7:30, 6, 8 वाजेपर्यंत मच्छरचा टायमिंग आहे. जास्त मच्छर असतात, त्यानंतर मच्छर गायब. पूर्ण साफसफाई झाली. तशा कोकणात कंपन्या येणार तसं वातावरण पण सुद्धा बदलणार, बारमाही पाऊस लागणार, कधीही पाऊस लागतो. आता माडा वाटली अळी करून ठेवतोय, म्हणजे पाणी कसं सर्वीकडे लागेल.
एकदम मुदत फुटू नको, साईडने साईडने कर.
वरती नारळ लागले आहेत.
म्हणजे इथं राहिलं थोडं.
दिसणार नाही, थोडा काळोख आहे, संध्याकाळ झाली ना त्याच्यामुळे. एक गागर आणि कळशी आहे. आता हे पाणी आहे ना पूर्ण गार असणार, कारण वरतून पूर्ण सावली आहे आणि ह्याच्यावर नेट टाकलेलं आहे, ह्याच्या आतमध्ये काय पडायला नको म्हणून.
एक नारळ देशील ना लागला तर. लागतोय तसा. हाय नारळ बरोबर बघा तिकडं. ते चार आहे त्या इकडचे.
नारळ आहे, या तुळशीचा पाणी करा कधी राहायला काढणार तर
तुळशी लावली नाही. हा ते आतमध्ये काय टाकून द्यायचे ते लावून ठेवले, ते झाल्या पण चांगले.
वातावरण शुद्ध राहणार.
होय झाल्या त्या.
वातावरण.
जरा इला होता तेव्हा हा गावात वाट मोठं मोठं वरपलं असतं बरं झालं. ते कोपऱ्यावरच राहायचं येत नाही त्यांना. किती काम व्हायचं.
आता खूप वाजलेत,
हा
आता काळोख झालाय थोडा.
हो काढून झाला. तस ह्या काय पाऊस पण फांदीला किडा लागला दोन फांदीला.
तर कलमाच्या फांदीवर बसलोय,
ते फांदीला किडा लागला ना ते तोडली.
थोडीफार साफसफाई इथली झाली आहे आणि फक्त
ते काली त्यांनी फोडली. ते काल मला इकडे याय नव्हतं, आंघोळ केली होती. मग त्यांनी फोडली ना बाजूला झाला. आता हा साफ कर यावाय ना तर हा जरा इसरतोय बरं पडतंय.
नारळाच्या मुदत साफसफाई आणि आपण अळी करतोय पाणी सर्वीकडे लागण्यासाठी. आता विहीर तर जवळ आहे, फक्त कांड्यानं ओढायचं आहे आणि नारळाच्या मदत घालायचं. जेवढा कांड्यानं ओढाल तेवढा आपला व्यायाम पण होईल.
ओ त्या पातेला राहू दे तिकडे, कुठं नाही गेला हो.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा गावच्या विहिरीचा आणि साफसफाई होती आपली कलमांची, आजूबाजूचा परिसर निरोगी राहण्यासाठी. तर मित्रांनो, भेटूया आपण नवनवीन व्हिडिओमध्ये. चला तिथपर्यंत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.